मी रात्री अकराच्या सुमारास हळूच दबक्या पावलांनी खाली जायला लागलो. मी खाली गेलो तर पाहिले की सगळे झोपलेले होते. मी हळूच म्हशीच्या खोलीत गेलो आणि गेटची कुंडी उघडू लागलो आणि परत हळूच वरती आलो. अंदाजे अकरा वाजून तीस मिनिटे वाजता मोनिकाचा फोन आला. मी पहिल्याच बेलवर फोन उचलला. मोनिका म्हणाली, झोपला नाहीस का? जो छतावर फेऱ्या मारतोय. मी म्हणालो, झोपलीस तर तू पण नाहीस. मोनिका म्हणाली, आज तर झोपच उडाली आहे, तू लवकर ये, आजी आणि नातू दोघे झोपलेत. मी म्हणालो, येतोय, पण तुझ्या घरी कसा येऊ? येण्यासाठी काही मार्ग आहे का? मोनिका म्हणाली, मी गेट उघडते, तू उशीर करू नकोस, लवकर ये. मी म्हणालो, ठीक आहे. मी फोन ठेवला आणि हळूहळू खाली गेलो. म्हशीच्या खोलीच्या बाजूचा गेट उघडून बाहेर आलो आणि गल्लीत पाहू लागलो की कोणी आहे का. संपूर्ण गल्ली रिकामी होती. मी मोनिकाच्या घराकडे निघालो. मी गेटवर पोहोचतो ना पोहोचतो तोच मोनिका तिथेच उभी होती. तिने गेट उघडले आणि मी आत गेलो. मोनिकाने गेट बंद करून कुलूप लावले. आम्ही दोघे खोलीत आलो. मी मोनिकाला म्हणालो, तू गेटला कुलूप लावले आहेस म्हणजे सकाळपर्यंत इथेच ठेवणार आहेस का मला? मोनिका म्हणाली, नाही, घराच्या मागच्या बाजूने भिंत ओलांडून जाऊ शकतोस. तुला तर माहिती आहे ना गावात दूधवाले तीन चार वाजता उठतात. मी म्हणालो, हो माहिती आहे, आत येणे कठीण असते पण बाहेर जाणे नाही. आता मी तुम्हाला मोनिकाबद्दल सांगतो. तिने यावेळी हलकीशी लिपस्टिक लावली होती. तिचे मोकळे केस तिला खूपच सुंदर दिसत होते. मोनिका म्हणाली, लाईट बंद करूया. काय माहीत छोटू बाथरूमला उठेल आणि लाईट चालू पाहून इथे झोपायला येईल. मी म्हणालो, नाही तसं करू नकोस, थोडीशी तरी प्रकाश हवा. मोनिका म्हणाली, छोटा बल्ब लावते. हे बोलून मोनिकाने छोटा बल्ब लावला आणि आम्ही दोघे बेडवर सत. हॅलो मित्रांनो, तुमचं आमच्या अजून एका रोमांचक गोष्टीत स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला ही गोष्ट खूप आवडेल. ही खरी घटना या वर्षाच्या जून महिन्यातली आहे. माझ्या मामाच्या शेजारीच त्यांची मैत्रीण मोनिका मामी राहते. ती माझी सख्खी मामी नाही. मला माझ्या आईच्या घरी जाऊन अनेक वर्षे झाली होती. मामा, मामी आणि नानी जेव्हा फोन करायचे तेव्हा ते मला तिथे यायला आग्रह करायचे. मी प्रत्येक वेळी त्यांना येतो सांगून टाळायचो. एकदा नानीचा फोन आला. ती म्हणाली, बेटा, आता तरी माझ्याकडे भेटायला ये, नाहीतर माझ्या मरणानंतरच येशील का? मी म्हणालो, अगं नानी, असं नको बोलू, मी पुढच्या आठवड्यात नक्की येतो. थोड्या वेळ बोलून मी फोन ठेवला. मी विचार केला की आईच्या घरी सगळ्यांना भेटूनच येतो. तीन दिवसांनी मी आईबाबांना विचारून बाईक घेऊन मामीच्या घरी आठवडाभर राहायला निघालो. साधारण पन्नास मिनिटांनी मी मामीच्या घरी पोहोचलो. आता मी तुम्हाला माझ्या मामाबद्दल सांगतो. ते फौजेत आहेत. त्यांना एक मुलगा आणि दोन मुली आहेत. मुलींचे लग्न झाले आहे आणि मुलाचे नाव सचिन आहे. तो सद या बारावीमध्ये शिकत आहे. घरी माझी नानी आणि मामी असतात. मामीने एक म्हैस पाळली आहे. मामाच्या घरात खाली तीन आणि वर एक खोली आहे. घराच्या अंगणाला छप्पर टाकले आहे. कधी कधी माझी नानी तिथे झोपायची. म्हशीसाठी वेगळी खोली होती. घरातून म्हशीच्या खोलीत जाण्यासाठी फक्त चौकट होती, दरवाजा नव्हता. म्हैस बाहेर नेण्यासाठी वेगळा गेट होता. त्याच गेटमधून तिला बाहेर प्लॉटमध्ये नेत असत. मी घरी पोहोचलो तर तिथे नानी आणि एक सुंदरशी बाई बसलेली होती. मी सगळ्यांना नमस्ते करून चौकशी केली. मामी माझ्यासाठी चहा घेऊन आली. चहा पिऊन मी वरच्या खोलीत जाऊन आडवा झालो. बाईक चालवून आलो होतो, थकलो होतो. आडवा होताच मला झोप लागली. संध्याकाळी उठून मी खाली आलो. तिकडे सचिन अभ्यास करत होता. त्याने मला नमस्ते केली. मी पाहिले तर मामीजवळ अजूनही तीच बाई बसलेली होती, जी मी आलो तेव्हा बसलेली होती. मी सचिनला विचारले, ही कोण आहे? तो म्हणाला, ही आंटी शेजारीच राहतात. आधी हे लोक गावात राहायचे. आता दोन वर्षांपूर्वी इथे घर बांधले आहे. आपल्या घरासाठी सकाळ संध्याकाळ दूध घ्यायला इथे येतात. त्यांचे नवरा दिल्लीत नोकरी करतात आणि आठवड्यातून एकदाच घरी येतात. त्या आंटीचे नाव मोनिका होते. त्यांचे वय अंदाजे चौतीस वर्षे होते. उंची पाच फूट दोन इंच होती आणि थोड्या जाडसर होत्या, पण सुंदर होत्या. त्यांचा रंग गोरा होता. तुम्हाला तर माहितीच आहे की लग्न झालेल्या बायका माझी कमजोरी होत्या. त्यांना एक मुलगा होता जो सहावीत शिकत होता. ही मोनिका मामी माझ्या मामाच्या घरी खूपच येत होती. जेव्हा जेव्हा ती मामाच्या घरी यायची, माझ्याशी मोठ्या प्रेमाने बोलायची. कधी कधी किस पण करायची. आता मी तिला थेट मोनिका म्हणेन. मामी हा शब्द काढून टाकतो. मोनिका दिसायला एकदम झकास होती, त्यामुळे माझी नजरही तिच्यावर स्थिरावली. तोही माझ्याशी बोलण्यासाठी आतुर झाली होती, त्यामुळे लवकरच आमचं बोलणं सुरू झालं. मी तर पक्का प्रेमाचा पुजारी. एकदा बोलायला सुरुवात झाली की मी तिला प्रेम करण्याचा विचार करू लागलो. शाळा बंद होत्या आणि शहरात लॉकडाऊन होता, त्यामुळे वेळ चांगला जात होता. बऱ्याच दिवसांपासून प्रेम मिळालं नव्हतं, पण आता मला थोडीशी आशा दिसू लागली होती. मी मोनिकाला पटवायचा प्रयत्न सुरू केला. आता ती जेव्हा मामी आणि नानीजवळ बसायची तेव्हा मीही तिथे जाऊन बसायचो आणि तिच्याकडे पाहत राहायचो. तीही माझ्याकडे नजर टाकायची. असं करता करता दोन दिवस निघून गेले. मी विचार केला की असं चालणार नाही, काहीतरी पाऊल उचलायला हवं. दुसऱ्या दिवशी ती आली तेव्हा मामी म्हैस आणायला प्लॉटमध्ये गेली होती. सचिन अभ्यासासाठी गुरुजींच्या घरी गेला होता. फक्त मी आणि नानीच घरी होतो. मोनिका नानीसमोर खुर्ची टाकून बसली आणि मी खोलीतून बाहेर पडलो. मी दारासमोर उभा राहिलो. तिथून फक्त मोनिकाच मला पाहू शकत होती. नानीची पाठ माझ्याकडे होती. मला थोडा भीतीही वाटत होती की काही गोंधळ होऊ नये, पण मनात एक वेगळीच हलचल सुरू होती. मी मोनिकाकडे पाहत होतो आणि तीही नानीशी बोलता बोलता माझ्याकडे पाहत होती. मी मनात कामदेवाचं नाव घेतलं आणि ठरवलं, जे होईल ते पाहू. मोनिकेच्या डोळ्यात नजर गेली आणि मी तिला एक इशारा केला. तिने आधी थोडा रागाने पाहिले, पण नंतर नानीशी बोलू लागली. एक मिनिटानंतर तिने पुन्हा माझ्याकडे पाहिले. मी पुन्हा तिला इशारा केला. यावेळी तिने काहीही बोललं नाही, ना राग व्यक्त केला. आता ती वारंवार माझ्याकडे पाहू लागली. मी हसू लागलो तेव्हा तीही हसली आणि नजर खाली केली. मी दुसऱ्या खोलीत येऊन झोपलो. माझ्या मनात होत की मोनिकाला प्रेमाने जवळ करावं, पण मी वाट पाहत राहिलो की ती मामीला काही सांगते का. संध्याकाळी मी उशिरा उठलो तेव्हा मोनिका दूध घेऊन गेली होती. कुणीही काही बोललं नाही, म्हणजे तिने काहीच सांगितलं नव्हतं. त्याच दिवसापासून मोनिका माझ्याशी मोकळेपणाने बोलू लागली. ती आता मला बेटा किंवा आर्य म्हणत नव्हती, फक्त माझं नाव घेत होती. एकदा मी तिला इशारा केला आणि ती माझ्या जवळून गेली. मी संधी साधून तिचा हात स्पर्श केला. ती आपल्या ओठांना दातांनी दाबत निघून गेली. असं करता करता चार दिवस गेले. मला घरीही जायचं होतं.
मी विचार केला की एकदा मोनिकासोबत वेळ घालवावा, पुन्हा संधी मिळेल की नाही कोण जाणे. त्या दिवशी मी खाली खोलीत एकटाच झोपलो होतो. मामी म्हशीचं दूध काढत होती. तेव्हा मोनिका हातात भांड घेऊन घरात आली आणि मामीला दूध काढताना पाहून माझ्या जवळ बसली. ती म्हणाली, घर कधी जातोस प्रेम? मी मुद्दामच म्हणालो, उद्याच्या सकाळी. ती म्हणाली, खरंच बोलतोस का? मी म्हणालो, मी खोट का बोलेन? ती म्हणाली, असं काय, मन नाही लागत का? इतक्या लवकर जातोस? असं म्हणत तिने माझ्या डोक्यावरून हात फिरवला. मी म्हणालो, जाणं तर आलंच. ती हळूच म्हणाली, थोडं थांब ना, इतकी काय घाई आहे? मीही तर तुझी मामीच आहे. मी हसत म्हणालो, ते झालं, पण मनावर कुणाचा ताबा चालत नाही, कधी कोण आवडेल सांगता येत नाही. हे ऐकून ती हसू लागली. मी पटकन उठलो आणि तिला किस केलं. ती काही समजून घ्यायच्या आत मी मागे सरकलो. ती मामीकडे पाहत हळूच म्हणाली, काय डोकं आहे तुझं, कळंच नाहीस काय करणार आहेस. तेवढ्यात मामी काही कामानिमित्त आत गेली. मी हसत म्हणालो, मोनिका, माझं तुझ्यावर प्रेम जडलं. ती म्हणाली, खरंच? मी म्हणालो, हो, तुझ्या प्रेमात वेडा झालोय. ती थोडी गंभीर झाली आणि म्हणाली, हे बरोबर नाही, कुणी पाहिलं तर माझी इज्जत जाईल. मी म्हणालो, भरोसा ठेव, जर नाही ठेवता आला तर मी काहीच बोलणार नाही. ती काहीही न बोलता उठून मामीकडे निघून गेली. माझा मूड खराब झाला. मी ठरवलं की उद्या सकाळीच घरी जाईन. काही वेळाने मोनिका दूध घेऊन गेली. मी बाहेर आलो आणि मामीला म्हणालो, मामी, उद्या मी घरी जातो. मामी म्हणाली, असं काय, मन नाही लागत का? अजून काही दिवस थांब. मी म्हणालो, मामी, आईची आठवण येते, पुन्हा वेळ मिळाला की नक्की येईन. ती म्हणाली, ठीक आहे, तुझी इच्छा. माझं डोकं खराब झालं होतं. मोनिकाने काहीही बोललं नाही. तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मी पुन्हा शांतपणे झोपलो. आता फक्त सकाळची वाट पाहत होतो. रात्री सचिन जेवून पुस्तकं घेऊन वरच्या खोलीत गेला. काही वेळाने मोनिका काही घेण्यासाठी मामीकडे आली. मी तसाच पडून फोन बघत होतो. मोनिका स्वयंपाकघरात काम करत होती. मग ती थेट माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, काय रे, चेहरा का असा पाडलाय? हे घे माझा फोन नंबर, तिने एक चिठ्ठी माझ्या हातात दिली आणि म्हणाली, माझ्या घरी गेल्यावर फोन कर, बोलायचं. मी थोड्याच वेळात तिला कॉल केला. ती म्हणाली, हॅलो, कोण बोलतंय? मी म्हणालो, प्रेम. ती म्हणाली, मला कळलं की तू उद्या घरी जातोस. मी म्हणालो, हो, सकाळीच निघून जाईन. मोनिका म्हणाली, काय झालं आहे? मी म्हणालो, काही नाही, मनाची आठवण येते. मोनिका म्हणाली, मग का जात आहेस? संध्याकाळच्या गोष्टीचा राग आला का? मी म्हणालो, नाही. मोनिका म्हणाली, पहा प्रेम, मन माझंही होतं, पण मला भीती वाटते. मी म्हणालो, मोनिका, विश्वास ठेव, माणसाचं आयुष्य वारंवार मिळत नाही. जी करतोय तर कमी पूर्ण करण्यात अडचण काय आहे? मोनिका म्हणाली, ते मलाही माहीत आहे, पण भीती वाटते, कुणाला कळलं तर बदनामी होईल. मी म्हणालो, माझ्याकडून निर्धास्त राहा, गोष्ट तुझ्या आणि माझ्या दरम्यान आहे आणि ती दोघांतच राहील. मोनिका म्हणाली, मग काय इरादा आहे? मी म्हणालो, माझा तर इरादा चांगलाच आहे, तुला काय वाटतं? अ मोनिका म्हणाली, आज रात्री मी घरी एकटीच झोपते, माझा मुलगा आजीच्या घरी असतो. मी म्हणालो, कशा वेळेस येऊ? हो. मोनिका म्हणाली, बारा वाजता ये, पण मी फोन केला तरच ये, जर फोन केला नाही तर येऊ नकोस. मी म्हणालो, ठीक आहे. आता मी सचिनला म्हणालो, भाऊ, मी आज वरती झोपेन. सचिन म्हणाला, ठीक आहे, मी माझ्या पुस्तकं खाली नेतो. मी पाणी भरलेला जग घेऊन वर गेलो आणि पंखा लावून झोपलो. मी देवाला प्रार्थना करत होतो, हे कामदेव, आज मोनिकाचा नवरा घरी येता कामा नये. मला झोप लागत नव्हती, म्हणून मी छतावर फिरायला गेलो. मग मोबाईल वापरू लागलो आणि विचार करू लागलो की मोनिकाच्या घरी जायच कसं. मी पूर्ण योजना बनवली. तिच्या घरात जाण्याचा एकच मार्ग होता, खाली जाऊन म्हशीच्या खोलीच्या बाजूने गेट उघडून बाहेर पडायचं. मी कधी झोपत होतो, कधी छतावर फिरत होतो, पण वेळ काही केल्या जात नव्हता. सगळ्या प्रेमात पडलेल्या लोकांना माहीत आहे की प्रेम मिळायचं असेल तर वाट पाहणं किती अवघड असतं. मी अकरा वाजता दबक्या पावलांनी खाली उतरलो. मी पाहिलं, सगळे झोपले होते. मी हळूच म्हशीच्या खोलीच्या दिशेने गेलो आणि गेटची कुंडी उघडू लागलो. अर्धी कुंडी उघडून मी परत वर गेलो. साधारण अकरा वाजून तीस मिनिटे वाजता मोनिकाचा फोन आला. मी लगेच फोन उचलला. मोनिका म्हणाली, झोपला नाहीस का? जो छतावर फिरतो आहेस. मी म्हणालो, तूही झोपली नाहीस. मोनिका म्हणाली, आज झोपच उडाली आहे, लवकर ये. आता आजी आणि पोताही झोपले आहेत. मी म्हणालो, येतोय, पण तुझ्या घरी कसं यावं? मोनिका म्हणाली, मी गेट उघडते, तू फक्त वेळ वाया घालवू नकोस. मी म्हणालो, ठीक आहे. फोन कट करून मी सावकाश खाली गेलो आणि म्हशीच्या खोलीच्या बाजूने गेट उघडून बाहेर पडलो. मी गल्लीमध्ये पाहिलं, तिथे कुणीही नव्हतं. मी मोनिकाच्या घराच्या दिशेने निघालो. मी गेटजवळ पोहोचलो तेव्हा मोनिका आधीच गेटवर उभी होती. तिने गेट उघडलं आणि मी आत गेलो. मोनिकाने गेट बंद करून कुलूप लावलं. आम्ही दोघंही खोलीत गेलो. मी मोनिकाला म्हणालो, तू गेटला कुलूप लावलं म्हणजे आता सकाळपर्यंत इथेच ठेवणार आहेस का? मोनिका म्हणाली, नाही, घराच्या मागच्या बाजूने भिंत ओलांडून जाऊ शकतोस. तुला माहीत आहेच ना, गावातले दूधवाले तीन चार वाजता उठतात. मी म्हणालो, हो, माहीत आहे. आत येणं अवघड असतं, पण बाहेर जाणं नाही. आता मी तुम्हाला मोनिकाबद्दल सांगतो. तिने हलकीशी लिपस्टिक लावली होती आणि मोकळ्या केसात खूप सुंदर दिसत होती. मोनिका म्हणाली, लाईट बंद करू का? काय माहीत, छोटू उठला आणि बाथरूमला आला तर लाईट पाहून खोलीत झोपायला येईल. मी म्हणालो, अंधार नको जानू, थोडीशी रोशनी हवी. मोनिका म्हणाली, ठीक आहे, छोटा बल्ब लावते. तिने छोटा बल्ब लावला आणि आम्ही दोघंही बेडवर बसलो. आम्ही एकमेकांकडे पाहत होतो. तिने माझ्या नाकाला धरून ओढलं. आम्ही दोघं हसून टाकलं. थोड्या वेळाने मोनिका उठली आणि बाथरूममध्ये गेली. मग थेट स्वयंपाकघरात गेली. काही वेळाने गरम दूध घेऊन आली आणि म्हणाली, हे दूध पी, तुझ्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. मी म्हणालो, ठीक आहे जानू, पण अर्ध दूध तुलाही प्यावं लागेल. मोनिका म्हणाली, ठीक आहे. आता आम्ही दोघंही समोरासमोर बसलो. पाच मिनिटांनी मोनिका उठून बाथरूममध्ये गेली. मीही स्वतःला साफ केलं आणि नंतर परत घरी आलो. मोनिका माझी चांगली मैत्रीण बनली. आता वेळ मिळताच ती मला फोन करून सांगायची की पुढचा प्लान कधी आहे. अशाच प्रकारे आमच्या प्रेमकथेचा सिलसिला अनेक वर्ष चालला. मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.